नमस्कार, आपण पाहत आहात इन गोवा 24 तास. गोव्याच्या वीज पायाभूत सुविधांना चालना देण्यासाठी मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत यांनी राज्याच्या वीज विभागासाठी स्काय लिफ्ट वाहने आणि क्रेनच्या ताफ्याचं उद्घाटन केलं. गोव्याच्या पॉवर ग्रीडला बळकट करण्यासाठी हाती घेतलेल्या व्यापक विकास कामांवर प्रकाश टाकून पुढील 25 वर्षासाठी राज्याला अतिरिक्त पायाभूत गुंतवणुकीची गरज भासणार नाही, असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी स्पष्ट केलं.
आमी गोंय सरकारच्या वीज खात्याच्या वतीन आज ऑलमोस्ट 40 स्कायलिफ्ट आनी क्रेन आउटसोर्स करून 114 कोटीची इन्व्हेस्टमेंट ह्या कार्यक्रम म्हज्या बरोबर आमचे पावर मिनिस्टर बाब सुदीन ढवळीकर, मांद्रेचे आमदार बाब जीत स्टिफन आनी बाकी इलेक्ट्रिसिटी प्रिंसिपल सेक्रेटरी फायनान्स. हे एक म्हत्वाची गजाल कित्याक ह्यो बॉक्स क्रेन ज्यो आसा पळय न्ही, lift crane, this is a safety of our lineman. सगळ्यात पयलें काम कितें जाल्यार तेजी सेफ्टी. आमी पळयताले की तो खांब्यार चडटालो, वयर बसतालो आनी काम करपाक शॉक येताली. हांगासर चुकून मातशी सुद्दां जरी शॉक आयली जाल्यार ताका सेफ्टी उरतली, म्हणजे तो सकयल पडचो ना किंवा ताका रिवर्स हें जालो म्हणजे ताज्या पांय आमी म्हणटा कशें अर्थ हें अर्थिंग आसत जाल्यार ताका शॉक लागना. आमकां ताजो जीव म्हत्वाचो आशिल्लो आनी तो जीव म्हत्वाचो म्हणुनूच आमी एरलिफ्ट घेवपाचें थारायलें. कारण कोणूय आमी जे दोन तीन इन्सिडंट्स फाटले जाले ते मनाक सुद्दां म्हणजे दुखले, काळजाक दुखले. अशा पद्दतीचे इन्सिडंट जावचे न्ही. आमच्या सगळ्यांची लायट पेटपा खातीर आमचो सदांच लायनमॅन जो आसा तो लायनी वयर चडटा, तो रिपेर करता. ताजी सेफ्टी घेवपा खातीर आमी एरलिफ्ट मागयल्या आनी ह्यो एरलिफ्ट ज्यो आहा पळय न्ही, प्रत्येक मतदारसंघान एक अशा पद्दतीन ती आसतली. तो ऑपरेशन आनी मेंटेनन्स हे प्रायवेट कॉन्ट्रॅक्टर, तेणी फक्त ज्या जाग्यार पावर फेलियर जाला थंय तो घेवन येतालो, त्या जाग्यार ती रिपेर आमचो इलेक्ट्रिशियन आनी हे ते रिपेर करतले, आतां तशी परत वयतली. ताजें मेंटेनन्स आनी हे ते प्रायवेट कॉन्ट्रॅक्टराचेर. त्या ती गव्हर्मेंटाक ह्या मॉडलाचेर घेतल्या उपरांत it is long run त्यो सारक्योय उरतल्यो जाल्यार गव्हर्मेंटाची व्हेकल घेतली काय ती एकदाची बंद पडली काय ती तशीच उरताली. ताकाच लागून येदी व्हडली इन्वेस्टमेंट आमी केल्या. म्हाका दिसता इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटात जी इन्वेस्टमेंट आमी ह्या फाटल्या 5 वर्सांक केल्या पळय न्ही, ती आयज पर्यंत केन्नाच करूंक नाशिल्ली. तुमकां सगळ्या जाणांक रस्ते खड्डे पडलेले दिसता, बट तेज्या पोंदा केबल घातलेले ते दिसना. Crores of rupees we have spend on the underground cabling आनी ताकाच लागून बरेचशा रस्त्या वयले जे म्हणजे नो डावट आमी फूल क्राफ्ट करूंक शकले ना, लेट जालो, हे सगळें जालें म्हणून हे सगळे प्रॉब्लेम जाला, बट तेजेरूय आमी ओवरकम करता. बट मेजर आमी आतां जी इन्वेस्टमेंट केल्या, फुडल्या 25 वर्सांचो लक्षांत घेवन आमी इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंटाची इन्व्हेस्टमेंट केल्लें आहा. ते फुडल्या 25 वर्सांक आनी हितून इन्व्हेस्टमेंट करपाची गरज ना. इतक्या बऱ्या पद्दतीचो इन्फ्रास्ट्रक्चर आमी तयार केला. परत एकदां हांव बाब मंत्री सुदीन ढवळीकर, स्टीफन आनी आमच्या secretary for the power supply, power department हांचें खूब खूब अभिनंदन करता. एक बऱ्या पद्दतीचो इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करून आमी लोकार्पण करता हें म्हाका सांगता आसतनाय बी एज अ चीफ मिनिस्टर म्हाका खूब खोस भोगता. सगळ्या पद्दतीचें इन्फ्रास्ट्रक्चर रेडी करता आसतना पावर डिपार्टमेंटाचें बऱ्या पैकीचें इन्फ्रास्ट्रक्चर आमी रेडी करपाक. Thank you.
Fully under state budget काय सेंट्रल?
ना, this is totally under, but it is capital investment by the contractor.